आणि स्काउट मास्टर आणि स्काउट गाईड, तर एक आगळं वेगळं असं हे प्रशिक्षण चालू आहे. आपण इकडे पाहू शकतो. या ठिकाणी आमचे माने सर आहेत,
काय चाललंय सर? एक दोन असं मोजत बसायचं नाही, नो, नजरेनं फक्त हे करायचं असतं.
पाटील सर आहेत, थोरात सर आहेत, ठिगारे सर आहेत, स शिंदे शिंदे सदाम सर आहेत, पाठोळे सर आहेत, Mane sir, Gaikwad sir.
ओके, हां, All are present म्हणा, मग तुमच्या भेट होते ना. हां, ऑल are present. हां, राईट, हां, ठीक आहे, ओके, हां,
Tiger Sangh reporting, six present, one absent.
हम्म,
Thakur present, all present.
हम्म,
संघ नंबर एक, सात प्रेझेंट.
हम्म,
संघ क्रमांक दोन reporting sir, six present, two absent.
हम्म,
संघ क्रमांक तीन reporting sir, all of present.
हम्म,
संघ क्रमांक चार, सिक्स हात खाली करा.
टू ठीक आहे, हां,
संघ क्रमांक पाच, प्रेझेंट सेवन, वन.
संघ क्रमांक सहा, सहा प्रेझेंट, दोन अबसेंट.
ठीक आहे. विश्राम. आता काय केलं पहा, मी या ठिकाणी आलो. आल्यानंतर मी काय केलं, इथं तुमची प्रेझेंटी घेतली, हॉटलिस्ट ऑन केला, सगळं व्यवस्थित दिसतंय. मग आता तुम्हाला पुन्हा एकदा मी सावधान करणार.
आवाज येत नाही का
ट्रक
सर? आवाज येत नाहीये पाठीमागं थोडासा.
ट्रक विश्राम, ट्रक सावधान. नंतर मी एक पाऊल इकडे जाणार, आणखी पाऊल एक पाऊल इकडे जाणार, तिथे अबाउट टर्न करणार, मी पीछे मुड करणार. लक्षात आलं? आणि पीछे मुड केल्यानंतर उठून बघितलं. आता इथे मी आल्यानंतर मी काय करणार, तीन पावलं इथून किती पावलं जायचे, तीन पावलं पाठीमागं जायचे.
Prasad Gaikwad sir, Patil sir, Thorat sir, Mane sir, सगळी त्यांची कांबळे सरांची टीम,
काय केलं, एक पाऊल इकडं आलो, इथून पाठीमागं, आता तीन पावलं मागं जायचं, करायचं आणि तीन पावलं जायचं.
मास्टर हे सर्वजण आहेत.
एक, दोन आणि तीन. हे पुन्हा पीछे मोड करायचं, मोकळं करायचं, पीछे करायचं. या हे अंतर किती असावं तर जास्तीत जास्त आपल्या खात्यापासून हा खात्यावर गेल्यानंतर त्याचे मूळ जे ते खांबाला लागले एवढं अंतर असलं, याच्यापेक्षा जास्त अंतर असलं की ते चुकलं, कमी जरी असलं तरी ते चुकलं. लक्षात आलं? म्हणून या ठिकाणी खुणा करून ठेवायच्या आणि त्या खुणा केल्यानंतर त्या ठिकाणी यायचं. त्याची मी काय काय सांगितले आता? प्रथमतः त्यांना तिथं यायचं, तिथं यायची, मार्चिंग फॉर्म करायचा. मार्चिंग फॉर्म केला, पुन्हा नाही तर कोड घ्यायचा, कोड घेतला, सर्वांना सावधान केलं. सावधान करून एक पाऊल इकडे आला, तिथून पुन्हा मी तीन पावलं पाठीमागं आलो. बरोबर आहे. आता इथं आल्यानंतर काय करायचंय, पुन्हा तुम्हाला सावधान विश्राम द्यायचे, व्यवस्थित सगळं आहे का नाही ते पाहायचं. आणि आता समजा ओळ व्यवस्थित नसेल तर तिथून सांगू शकता, स्टॉप असं सांगू शकता. लक्षात आलं? बोलायचं. आता मी काय पुन्हा करणार, पुन्हा आपले निळे समजा सॅल्यूट करणार मी त्यांना, आणि सॅल्यूट केल्यानंतर एकाच वेळी मी एक पाऊल इकडे येणार आणि तुम्ही एक पाऊल पुढे त्या बँकेत जागा रिकामी असेल या ठिकाणी येऊन इथे उभा राहणार. लक्षात आलं? म्हणजे माझा चार्ज यांच्याकडे दिलेला आहे. मग आता हे काय करणार आहे, तुम्हाला सावधान प्रकारची ऑर्डर देणार.
हो विश्राम रोग सावधान.
प्रार्थना प्रार्थना आता
आम्हाला माग काय समजा.
प्रसाद सर, ही लावता येईल का?
हा, तुम्ही काय करताय, तुम्ही आपापसात बोलताय त्यामुळे आवाज येत नाही.
ब्लूटूथ लावा की त्यापेक्षा सगळं लावा.
हा, आता ही जी धमाल आपल्याला दाखवायची होती काय काय पुन्हा पुन्हा हे शिकवलं जाणार आहे. आता बांधलेला आहे फ्लॅग.
झेंडावर घेतला खाली घ्यायला येत नाही मला.
तुम्हाला ज्यावेळी तो घेऊन जाल त्यावेळेला तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये ध्वज बांधताना ध्वज बांधताना सव्वीस जानेवारीला काय केलं जातं सांगा? वर रेटतात, सव्वीस जानेवारीला फडकवतात आणि पंधरा ऑगस्टला खालून वर जातो. ही गोष्ट लक्षात ठेवायची स्मार्ट तुम्ही, कारण तुमच्यावर आता जबाबदारी, कारण तुम्ही काहीतरी शिकलेला असता, चुकीचं शिकून जाऊ नका. राष्ट्रध्वजाच्या बाबतीत तर अजिबात नाही चुकायचं.
तुम्ही टीव्ही मध्ये काही पाहता किंवा युट्यूबवर काही वगैरे चुकीचं असतं काही काही वेळेला. भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी युनियन जॅक खाली आला आणि आपला वर गेला. लक्षात आलं का? म्हणून तो पंधरा ऑगस्टला ध्वज जो आहे तो आपल्याला वर न्यायचा आहे. सव्वीस जानेवारीला गणतंत्र दिवस मानला जातो, प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो, प्रजेचं राज्य आहे आणि त्यामुळं तो काय केला जातो, तो तो वर फडकवला जातो, म्हणजे अशा प्रकारे बांधला जातो. ही बांधण्याची विशिष्ट पद्धत आहे. आता बांधला मी काही सोडत नाहीये, उद्याच्याला पुन्हा बांधावा लागणार आहे, त्यावेळी पुन्हा तुम्हाला सांगतो. लक्षात आलं? ती विशिष्ट पद्धत आहे. हे पहा किती जास्तीत जास्त एक वीज बरंच आहे हे अंतर. इकडं वर वन थर्ड सोडायला असतो आणि खाली थ्री फोर्थ सोडायचा असतो. आणि हे फक्त खालची जी दोरी आहे ते फक्त ओढल्याबरोबर हे याच्यातून निसटते आणि फ्लॅग हे करतो. गाठी बांधत बसायचं नाही, बाकीचे फक्त याच्यातून असा खालून मोडून घ्यायचं असतं. क्लिअर? त्यानंतर हा वर न्यायचा. पहा, हा जो ध्वज आहे हा असा बांधल्यामुळं मध्ये जर बांधला तर तो आडवा होतो. वर वन वन थर्ड असेल आणि खाली थ्री फोर्थ जर असेल तर तो या फोल्डला बरोबर या प्रकारे असा जवळजवळ पॅरलल येतो. आता या ही दोरी जरा थोडी काय हे आहे त्यामुळे जरा तो थोडा चांगला हे दिसतोय, परंतु अगदी पॅरलल येतो. तर या प्रकारे तो बांधायचा. लक्षात आलं?
ते अंतर किती ठेवायचे ध्वजात आणि ते
हा, ते क्लीटच्या बरोबर ते वरती जी क्लीट असते त्या क्लीटला बरोबर वर आपला जो ध्वज असतो त्या ध्वजाला एक असा गोल असतो. हा, त्या गोलामध्ये दोरी बांधायची, त्या क्लीटला ती वर जो हे असतो हुक असतो, त्या हुक हुक पर्यंत तिथे पोहोचली पाहिजे, खाली अजिबात येता कामा नये.
खाली खाली खाली
ते बाकी फ्लॅगच्या प्रोसिजर मध्ये किंवा फ्लॅग ज्यावेळेस तुमचे तुम्हाला सांगितलं जाणार त्यावेळेस त्या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातील. मगाशच्या प्रोसेस प्रमाणे आपण परत आलो आहोत.
ट्रोप विश्राम, ट्रोप सावधान, प्रार्थना सुरू.
जया करदान भक्तीचा.
हमें परमात्मा देना। दया करना हमारी आत्मा में शुद्धता देना। हमारे ध्यान में आओ प्रभु, आंखों में बस जाओ। अंधेरे दिल में आकर के परम ज्योति जगा देना। बहा दो प्रेम की गंगा, दिलों में प्रेम का सागर। हमें आपस में मिलजुल कर प्रभु रहना सिखा देना। हमारा कर्म हो सेवा, हमारा धर्म हो सेवा, सदा ईमान हो सेवा, सेवक बना देना। वतन के वास्ते जीना, वतन के वास्ते मरना, वतन पर जान फिदा करना, प्रभु हमको सिखा देना। दया कर दान भक्ति का हमें परमात्मा देना। दया करना हमारी आत्मा में शुद्धता देना।
ट्रोप विश्राम, ट्रोप सावधान, ध्वज लीडर चल दो. सैल्यूट. ऐसे थे. झंडा गेट शुरू.
भारत स्काउट गाइड झंडा ऊंचा सदा रहेगा, ऊंचा सदा रहेगा झंडा ऊंचा सदा रहेगा. नीला रंग गगन सा विस्तृत भातृभाव फैलाता, त्रिदल कमल नित तीन प्रतिज्ञा उनकी याद दिलाता. और चक्र कहता है प्रतिपल आगे कदम बढ़ेगा, ऊंचा सदा रहेगा झंडा ऊंचा सदा रहेगा. भारत स्काउट गाइड झंडा ऊंचा सदा रहेगा.
ट्रोप विश्राम, ट्रोप सावधान.
आता ज्या राहिलेल्या पद्धती पहा. तिथं आल्यानंतर यांनी चार्ज घेतला. चार्ज घेतल्यानंतर सावधान विश्राम केलं. सावधान विश्राम केल्यानंतर मग काय केलं, प्रार्थना सुरू अशी ऑर्डर दिली. सुरू कर नाही, कोणतंही कर नाही आहे याच्यामध्ये. सुरू सुरू म्हटलं की प्रार्थना सर्वांनी म्हणायची असते. प्रार्थना संपलेली संपली की पुन्हा तुम्हाला सावधान विश्रामची ऑर्डर दिली.
सावधानमध्ये असता विश्रामची ऑर्डर दिली जाते, पुन्हा सावधान केलं जातं. आता इथं का केलं जातं ते नंतर सांगू तुम्हाला बाकीच्या वेळेला. तर त्यानंतर ते सावधान विश्राम केल्यानंतर हा ध्वज लीडर इकडच्या बाजूला जो असतो तो ध्वज लीडर असतो, ध्वज नेता, त्याला ऑर्डर द्यायची असते, ध्वज लीडर चल दो, एवढीच ऑर्डर, बाकी काही नाही. ड्युटी पर वगैरे अशी ऑर्डर नाही. ध्वज नेता, ध्वज नेताही नाही, ध्वज लीडर, ध्वज लीडर चल दो अशी ऑर्डर मिळाल्याबरोबर ते स्मार्टली चालत कुठे येतात, तिथपासून दोन पावलं इथं येतात, सरळ सरळ रेषेत इथपर्यंत येतात. स्मार्टली चालत, तिथं गबाळे चालत येतात नाही. स्मार्टली ध्वज नेता आहे तो, ध्वज लीडर आहे तो, आणि सावकाश ड्युटी पर नजर होऊन इकडे इकडे तिकडे बघायचं नाही अजिबात. आणि मग इथं आल्यानंतर ते या प्रकारे इथं चालत येणार. इथं आल्यानंतर राईट टर्न घेणार. राईट टर्न घेतल्यानंतर एक पाऊल पुढे जातील आणि एक पाऊल पुढे केल्यानंतर जेवढा हात उंच जाईल तेवढा ही जी खालची दोरी असते इथं इथं नाही पकडायचं, जेवढा हात उंच जाईल तेवढं उंच जायचं आणि इथून ऑर्डर मिळते सॅल्यूट. सॅल्यूटची ऑर्डर मिळाल्याबरोबर खाली खेचायचं, एक वेढा मारायचा याला, इथं सोडून द्या, एक पाऊल पाठीमागे या आणि मग हे ध्वज लीडर जे आहेत ते सॅल्यूट करतात. यांचा सॅल्यूट झाल्यानंतरच हे जे ऑर्डर देणारे आहेत ते नंतर सर्वांना सांगतात बेंचेस म्हणजे सर्वांचे हात त्यावेळी खाली. पण जोपर्यंत यांचा सॅल्यूट पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमचे हात सर्वांचे वरच असतात. क्लिअर? त्यानंतर मग इथं झेंडागीत सुरूची ऑर्डर दिली जाते आणि झेंडागीत सुरू म्हटल्यानंतर झेंडागीत सर्वजण म्हणतात. झेंडागीत संपल्यानंतर यांना लीडरना कोणतीही ऑर्डर नाही. त्यांनी काय करायचं, पुन्हा राईट टर्न करायचं आहे, स्मार्टली आपल्या जागेवर उभं राहायचं आणि अबाउट टर्न शेमूळ करायचं आणि आपल्या जागेवर उभं राहायचं. सगळे विश्राम असेल तर विश्राम सगळे उभं राहायचं, नसेल तर मग सावधानमध्येच उभं राहायचं. क्लिअर? इथं ही प्रोसिजर संपते. मग यांनी काय करायचं, यांनी मग तुम्हाला इथं म्हणजे आता त्यांचा चार्ज आता मी घेतलेला आहे, असं आता त्यांचा काय, मग तिथून जे असतं जे आपले पाहुणे कोणी असतात त्यांना आपण चार्ज देत असतो, त्यांना काही सांगायचं असतात ते सांगितलं जातं आणि मग बाकीच्या पुढच्या गोष्टी तिथून पुढं मग सुरू होतात. काही अडचण याच्यामध्ये आहे कोणाची? विश्राममध्ये अगोदर विश्राम म्हणजे विश्राम. ही फ्लॅग प्रोसिजर तुम्हाला आज सांगितली.
उद्या कपच्या पद्धतीनं इथे स्काउट गाईडचं ध्वजारोहण होणार आहे. कपच्या पद्धतीत थोडा बदल आहे, वेगळा आहे. लहान मुलं असतात आणि इथं बहुतांश विद्यार्थी जे आहेत, शिक्षक जे आहेत ते प्राथमिकला शिकवणार आहेत. मग त्यांना खालच्या वर्गालाही शिकवतं शिकवावं लागतं आणि वरच्या वर्गांना ते पाच ते सात पर्यंतही शिकवावं लागतं. त्यामुळे ह्या दोन्ही पद्धती त्यांना माहिती असल्या पाहिजे. एक ते चार पर्यंत जे विद्यार्थी आहेत त्यांना बनीची मेथड पाहिजे. आठचे जे विद्यार्थी असतील त्यांना स्काउटची मेथडच अवलंबायची. कारण त्यांचं ध्वजारोहण इथं आता आपलं एका बाजूला आहे, त्यावेळी त्यांना गोल करावं लागतं झेंड्याच्या बाजूला. ते उद्या तुम्हाला कळेल.
काय मागं ऐकायच ना झाले. साऊंड लावा म्हणतोय ते ऐक ऐका येते का काय? मग जाऊन जाऊ पुढं जाऊन रेकॉर्डिंग करतो आणि तुम्हाला पाठवतो. पुढं जाऊन रेकॉर्डिंग करतो आणि पाठवतो, सांगतो त्यांना.
पण तिथून
सर पाठीमागं अजिबातच काय काय येत नाहीये थोडंसं जरा.
ठीक आहे, बघूया सर.
हां, okay sir, okay sir, okay sir.
Sir झाले का तिकडचं बघा काय. ओके, सावधान, स्वस्थ दिल्याबरोबर उजव्या बाजूला वळायचंय, पाय एकत्र घ्यायचंय. पहा, तुम्ही सावधान विश्राम करताना पीठेमोड करताना बरीचशी गफलत करताय. स्मार्टनेस आणि गुड ऑर्डर नंतर आपला टॉपिक आहे. तो टॉपिक शिकवल्यानंतर कोणाचंही असं लेजी पेची काम मी अजिबात खपवून घेणार नाही. शिकवल्यानंतर आता तुम्हाला संस्थान केल्यानंतर हे पहा, हा ही टाच आणि हा पंजा, पहा ही टाच जाग्यावर फिरवायची, हा पंजा जागेवर फिरवायचा, बरोबर आहे. पुन्हा पहा, मेरे लिए अब दाहिने मुड़ेगा, दाहिने मुड़, नंतर उचलून आपटायचं आहे. पहा लक्षात आलं. त्यानंतर पुढं एक पाऊल बाजूला जायचं आणि मग तुम्हाला ज्या सूचना दिल्या त्या सूचनेप्रमाणे कार्य करायला जायचं. क्लिअर? ओके. त्यामध्ये विश्राम, सावधान, स्वस्थान, राईटला, पुढं नाही, राईटला जायचं. हा ठीक आहे, ओके. नाश्ता करायला पटकन सगळे.
पाठीमाग सरळ समोर लेडीज आहे, पाठीमाग जायचं.
ही कोणती सर शाळा आहे? शा हा युनियन स्कूल का?
युनियन स्कूल, युनियन स्कूल
मग ही खाजगी संस्था आहे का? खाजगी आहे का संस्था?
खाजगी संस्था,
हां हां हां. जुन्या काळातली इमारत आहे. हो का, दगडे वगैरे वर आहे.
एकोणीसशे तीनची, एकोणीसशे तीन नाही अजून नाही नाही धोकादायक काही नाही.
बाप रे, तीनशे नाही ना? बाप रे, बघा ना दगड वगैरे किती, आणि आपल्या इमारती लगेच हे होतात. किती मला एकोणीसशे तीनची बिल्डिंग आहे का ही?
हो हो,
बापरे, बघा की. आणि त्याच्यावरती ते कागद जरा गळायला आले वर का कागद टाकलाय कागदावर.
कौलं जरा खराब झाले.
हम्म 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 हम्म. बर बर बर, ओके. गायकवाड सर बोलता जरा दोन. चला सर. या ठिकाणी स्काउट गाईड, स्काउट मास्टर आणि सातारामध्ये असणार Satara Bharat scout and guide या प्रशिक्षणासाठी संपूर्ण जिल्ह्याभरातून प्रत्येक तालुक्यातून एक तीन चार लोक आलेले आहेत. काही ठिकाणी दोन तीन आलेले आहेत आणि त्यांचं हे प्रशिक्षण सुरू आहे. इकडं जागेच्या उपलब्धतेअभावी या शाळेमध्ये, या स्कूलमध्ये हे घेतलं जात आहे आणि खरोखर एक वेगळं असं प्रशिक्षण त्या ठिकाणी सर्व शिक्षकांना मिळत आहे. आपण पाहू शकतो फ्लॅग होस्टिंग आपण हा ठिकाण हे पाहिलं, the Maharashtra scout and guide.
पोवई नाक्यावरील ही जी शाळा आहे ते आपण पाहू शकतो. Marathi mission Balwadi union school या ठिकाणी ही union school camp Satara Marathi mission संचलित प्राथमिक विभाग अठराशे शहात्तरला ही शाळा स्थापन झालेली आहे. या शाळेच्या मैदानावरती या प्रशिक्षणाचं प्रॅक्टिकल सुरू आहे. तर वेगवेगळे प्रोग्रॅमसुद्धा राबवले जातात. संपूर्ण भारत देशामध्ये नव्हे तर सर्व जगामध्ये Pune Bharat scout and guide या ठिकाणी चळवळ दरवर्षीप्रमाणे या शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला स्काउट गाईड चळवळीचा ट्रेनर आणि Himalaya wood bags scouter guide meet सभेचं आयोजन चौदा जून दोन हजार पंचवीसला करण्यात आले होते. लीडर, ट्रेनर आणि हिमालया वूड बॅग्स होल्डर मीट संपन्न झालं आणि या सभेच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य माजी शिक्षण संचालक तथा अध्यक्ष दिगंबरराव देशमुख हे होते. प्रमुख अतिथी म्हणून जिल्ह्याचे आयुक्त माणिक बांगर, जिल्हा प्रशिक्षण आयुक्त दिलीप नेवासे व श्रीमती क्षमा शिकलगार, ज्येष्ठ ट्रेनर नाथा मानकर, श्रीमती शोभा मोहनदास हे उपस्थित होते. तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या संपूर्ण शिवराज्य दिन साजरा गडचिरोलीमध्ये सुद्धा झालेला होता. महाराष्ट्र राज्य स्काउट गाईड या संस्थेच्या वतीनं चौदा मे ते वीस मे या दरम्यान राज्य प्रशिक्षण केंद्र सोनतळी, जिल्हा कोल्हापूर येथे राज्यस्तरीय गाईड कॅप्टन आणि फ्लॉग लीडर यांचे प्राथमिक व प्रगत प्रशिक्षण झालेलं होतं. आणि अभियानाचे जे उद्दिष्ट आहे ते निरोगी खाण्याची सवयी प्रोत्साहन करणे, विविध वयोगटासाठी मार्गदर्शन, स्थानिक आणि मोसमी पदार्थांचा वापर, जंक फूड टाळणे, जीवन कौशल्य, केवळ सकस आहारच नव्हे तर शारीरिक क्रिया सक्रिय राहण्याचे महत्त्व पटवून देणे, अशा पद्धतीने या शिबिरामध्ये केलेलं होतं. तर भोसले नेत्र रुग्णालय डोळ्याच्या हॉस्पिटलच्या इथं पोहे नाक्यावरच हे सातारा भारत स्काउट आणि गाईड जिल्हा कार्यालय या ठिकाणी आहे आणि जवळच कर्नल आर डी निकम ही बँक आहे. मोड कोर्सचा जर इतिहास पाहिला, जुनं ते सोनं असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. उक्तीप्रमाणे मोर आजचा डिजिटल युगाचा काळामध्ये अनमोल असा आहे आणि मोड कोड अत्यंत उपयोगी आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात जिथे डिजिटल संवाद आणि त्वरित संवेदनाचे वर्चस्व, मो मोड कोर्सचे अस्तित्व काहीसे कालबाह्य वाटू शकते, तरी मोड कोर्स आजही विशेष क्षेत्रामध्ये परिस्थितीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. त्याची साधे तर आपण पाहू शकतो. आता नाश्ता सुरू आहे. स्काउट गाईड भा सातारा भारत स्काउट गाईड जिल्हा कार्यालय हे या ठिकाणी आहे आणि आता सध्या नाश्ता.
पोहे येतोय मग घ्यायला हरकत नाही.
या.
मग घ्यायला हरकत नाही, पोहे आहेत म्हणल्यानंतर. ओळीने घ्या, चला ओळीने घ्या.
हो, प्लेट कुणाकडे? प्लेट कुणाकडे?
लाईन चालायची.
जाऊया का मग?
हं, चाल. एक मिनिट.
मीठ कमी आहे. सर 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 तिथे दारात त्यांनी मुद्दा म्हणून केली, जाऊ नका.
हम्म. जाऊ नका. कोण आहे असू दे. तर सातारा जिल्हा स्काउट गाईड कार्यालय या ठिकाणी हे गाठीचे समान जोडीची दोन जो दोर जोडणे, असमान जोडीचे दोन जोर जोडणे, लांब खुटीला बांधणे, न तोडता दोर आखूड करणे. हो आलो. हा आलो आलो.